नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी अकील खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी खामगाव येथे खामगाव शहरात माता जगदंबा विसर्जन मिरवणूक उत्साहात पार. भक्ती, शिस्त आणि एकतेचा झगमगता संगम. खामगाव शहरात माता जगदंबा विसर्जनाची मिरवणूक आज अत्यंत उत्साहात, भक्तिभावाने आणि शांततेत पार पडली. शहरभर जय माता दीच्या घोषणांनी वातावरण भक्तिमय झाले होते. प्रत्येक रस्त्यावर सजावट, लाइटिंग आणि ढोल ताशांच्या गजरात खामगाव शहर नतमस्तक झाले होते. शहरातील 13 ते 15 मंडळांनी आपल्या मातोश्रींचा विसर्जन सोहळा मोठ्या श्रद्धा आणि शिस्तीत साजरा केला. कोणतीही गोंधळाची घटना न घडता सर्व मंडळांनी एकमुखाने धार्मिक सौहार्द, भाईचारा आणि एकतेचा संदेश देत मिरवणूक पूर्ण केली. माता जगदंबेच्या मूर्ती आकर्षक रथांवर नेण्यात आल्या होत्या. काही मंडळांनी पारंपरिक ढोलपथक तर काहींनी आधुनिक डीजेच्या तालावर भक्तिगीतांच्या गजरात माता विसर्जन केले. शहरातील नागरिकांनी रस्त्याच्या कडेला उभे राहून भक्तिभावाने माता दर्शन घेतले. यावेळी पोलीस प्रशासनाने उत्कृष्ट बंदोबस्त ठेवला होता. प्रत्येक मार्गावर वाहतूक नियंत्रण, पाण्याची व्यवस्था तसेच नगरपरिषदेकडून स्वच्छतेची काळजी घेण्यात आली. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध आणि शांततेत पार पडल्याने प्रशासनासह नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या विसर्जन सोहळ्याने पुन्हा एकदा दाखवून दिले की सण म्हणजे केवळ आनंद नव्हे, तर समाजात एकता, प्रेम आणि सौहार्दाचा संदेश देण्याचं माध्यम आहे. खामगाव शहराने आपल्या आदर्श आचरणाने संपूर्ण जिल्ह्यात एकतेचा आणि धार्मिक शांततेचा आदर्श निर्माण केला आहे.